दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
तीन नोव्हेंबर रोजी मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशानुसार तसेच अतिक्रमण उपायुक्त संगीता नांदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सातपूर विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या सूचनेनुसार सातपूर विभाग अधीक्षक भरत खैरनार यांच्या नेतृत्वाखाली सातपूर मच्छी मार्केट परिसरात संयुक्त अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. या कारवाई दरम्यान सातपूर विभाग अतिक्रमण प्रमुख तानाजी निगळ आणि भगवान सूर्यवंशी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली, तर नवीन Nashik अतिक्रमण विभाग प्रमुख निखिल तेजाळे यांनी देखील या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. सातपूर मच्छी मार्केट परिसरातील अनधिकृत बांधकामे आणि फुटपाथवरील अतिक्रमणांवर कारवाई करत नागरिकांसाठी मुक्त आणि सुरक्षित मार्ग निर्माण करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न या मोहिमेतून स्पष्टपणे दिसून आला. Nashik महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून अशा कारवायांमुळे शहरातील शिस्तबद्धता राखली जावी आणि सार्वजनिक जागांचा नागरिकांना योग्य वापर करता यावा हा मुख्य उद्देश असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.